नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वाळू माफियांकडून महसूल अधिकाऱ्याला जीवे मारण्याचा प्रयत्न. ट्रॅक्टरच्या टायर खाली घेऊन जीवे मारण्याचा होता प्रयत्न. महसूल अधिकारी यांच्या प्रसंगावधानमुळे थोडक्यात बचावले, किरकोळ जखमी. परंडा तालुक्यातील घटना. दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल, एका आरोपीस अटक. यापूर्वी तहसीलदार यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा झाला होता प्रयत्न. परंडा तालुक्यातील वाळू माफियांचा बंदोबस्त करण्याची मागणी.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. वाळू माफियांकडून महसूल अधिकारी यांना टायर खाली घेऊन जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याची घटना दिनांक 21 जानेवारी रोजी परंडा तालुक्यात घडली असून या प्रकरणी दोन आरोपींविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, शासकीय कामात अडथळा व गौण खनिज चोरी यासह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की तहसीलदार यांच्या आदेशानुसार कारंजा शिवारातील शेतरस्ता खुला करून देण्यासाठी परंडा तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी दुर्गाप्पा पवार व तलाठी अनिरुद्ध काळे, महालिंग स्वामी हे तिघे कर्मचारी जात असताना सकाळी 11:45 वाजेच्या सुमारास कारंजा रोडवर अवैध वाळू वाहतूक करताना ट्रॅक्टर दिसला. महसूलच्या कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टर थांबवून चौकशी केली असता अवैध वाळू वाहतूक करीत असल्याचं दिसून आल्यानं नायब तहसीलदार माढेकर यांना फोनवर माहिती देऊन पथक पाठवण्याचे सांगितले. ट्रॅक्टर पकडला गेल्याने ट्रॅक्टर चालक नागनाथ मारुती डाकवाले राहणार आवार पिंपरी याने फोन करून ट्रॅक्टर मालक नागनाथ जयसिंग नरसाळे राहणार देवगाव यास बोलावून घेतले. नागनाथ नरसाळे हा ट्रॅक्टरजवळ आल्यावर मंडळ अधिकारी पवार यांना ट्रॅक्टरची चावी द्या म्हणून अरेरावी व शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. मात्र चावी न दिल्याने ट्रॅक्टरमधील लोखंडी पाना घेऊन ट्रॅक्टर चालू केला. यावेळी मंडळ अधिकारी ट्रॅक्टरच्या हेड व ट्रॉलीच्या मध्यभागी उभे असताना तुला सोडणार नाही असं म्हणत टायर खाली घेऊन जीवे मारण्याच्या उद्देशानं ट्रॅक्टर जोरदार पळवण्यास सुरू केले. मंडळ अधिकारी पवार यांनी प्रसंगावधान राखून ट्रॅक्टर व ट्रॉलीला जोडलेल्या पट्टीवर चढल्याने बचावले. ट्रॅक्टर थांबविण्यास सांगितले असता ट्रॅक्टर थांबविले नाही. यावेळी मंडळ अधिकारी खाली पडून जखमी झाले. यावेळी नायब तहसील यांचे पथक पोहोचल्यावर नागनाथ नरसाळे यांनी ट्रॅक्टर सोडून पळून गेला.
पोलिसांच्या मदतीनं ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. मंडळ अधिकारी पवार यांच्या फिर्यादीवरून आरोपी नागनाथ नरसाळे राहणार देवगाव व नागनाथ डाकवाले राहणार आवार पिंपरी या दोघांविरुद्ध परंडा पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, शासकीय कामात अडथळा करणे, गौण खनिज चोरी करणे, धमकी देणे इत्यादी कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागनाथ नरसाळे यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सिरसट यांच्याकडे देण्यात आला आहे. वाळू माफियांची गुंडगिरी दिवसेंदिवस वाढत असल्यानं यापूर्वी तलाठी यांना मारहाण तर तहसीलदार हेळकर यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. वाळू माफियांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन, परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.